नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, सद्गुरु भक्ती मराठीमध्ये आज आपण पाहणार आहोत एक बहुगुणी फळ. त्या फळाचं नाव आहे आवळा. आवळा हे फळ बहुगुणी आहे. हे मुख्यतः पित्तशामक आहे. आवळ्याचा चमचाभर रस, जिरे आणि खडीसाखर यांचे मिश्रण सकाळ आणि संध्याकाळ 2-2 दिवस घेतल्यास आम्लपित्त कमी होते. पित्तामुळे भोवळ येणे कमी होते. लघवीच्या विकारांवर हे परिणामकारक औषध आहे. आवळा व खडीसाखर घेतल्याने लघवीला साफ होते आणि लघवीच्या वेळी आग होणे किंवा लघवी कमी होणे या तक्रारी दूर होतात. आवळा उपलब्ध नसल्यास त्यापासून तयार केलेली आवळा कँडी वापरता येते. याशिवाय अंगावर खरका किंवा कोरडी खरूज उठल्यास आवळा कंठी पाण्यात भिजवून अंगास लावावी. आवळ्यापासून तयार केलेला मोरावळा हा तर पित्तावर उत्तम आहे. रोज परसाकडेला साफ होत नाही, पोट जड वाटते, भूक लागत नाही, मन प्रसन्न राहत नाही, आजारी असल्यासारखे वाटते, अशा तक्रारींवर मोरावळा रामबाण आहे. रोज नियमाने मोरावळ्यातले 2 आवळे खाल्ल्यामुळे ही नेहमी दिसून येणारी तक्रार दूर होते. आवळ्यापासून बनवलेले तेल डोके थंड राखण्यासाठीही उपयुक्त असते. आवळ्याचे अनेक फायदे आहेत. त्यात रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे, पचन सुधारणे, त्वचेसाठी चांगले असणे, केसांसाठीही फायदेशीर असणे आणि डोळ्यासाठीही उपयुक्त असणे यांचा समावेश होतो. तसेच आवळा शरीराला डिटॉक्सिफाय करण्यास आणि वृद्धत्वाची प्रक्रिया कमी करण्यासाठीही मदत करत असतो. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन C असते, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आवळा पचनास मदत करतो, बद्धकोष्ठता दूर करतो आणि आतड्यांचे आरोग्य सुधारतो. आवळ्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असल्याने त्वचेला तरुण आणि चमकदार ठेवायला मदत होते. आवळा हा केसांच्या वाढीसाठी, अकाली पांढरे होणे थांबवण्यासाठी आणि केस मजबूत करण्यासाठी उपयुक्त आहे. आवळ्यातील व्हिटॅमिन ए दृष्टी सुधारण्यास मदत करते. आवळा रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करतो. आवळा चयापचय क्रिया सुधारून वजन कमी करण्यास मदत करत असतो. तसेच आवळा शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करतात आणि आवळ्यातील अँटीऑक्सिडंट्स वृद्धत्वाची प्रक्रिया कमी करण्यास मदत असते. आवळ्याचे फायदे घेण्यासाठी तुम्ही ते कच्चे खाऊ शकता, त्याचा रस पिऊ शकता किंवा आवळ्याचे विविध पदार्थ जसे की आवळ्याचे लोणचे, आवळ्याचे मुरंबा, आवळ्याचे चूर्ण इत्यादींचेही सेवन तुम्ही करू शकता.
आवळा रोज खाल्ल्यास काय होते? तर त्वचेच्या आरोग्यासाठी आवळ्याचे रोज सेवन करणे महत्त्वाचे आहे. अतिनील संरक्षण, उजळ आणि हायड्रेशन आणि उत्कृष्ट जखमा उपचार क्षमता यांचा समावेश आवळ्यामध्ये होतो. तसेच अँटीऑक्सिडंट्समध्ये समृद्ध म्हणून आवळा आहे, म्हणून वृद्धत्व रोखले जाते, कोलेजन संश्लेषणास प्रोत्साहन देते आणि त्यात समाविष्ट केल्यावर अतिरिक्त संरक्षण प्रदान करू शकते. त्यामुळे रोज आवळा हा खाल्ला पाहिजे. आवळा हे एक अतिशय गुणकारी फळ आहे. याला संस्कृतमध्ये अमलकी म्हणतात. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन C भरपूर प्रमाणात असते, ज्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. आवळा अनेक प्रकारे वापरला जातो, जसे की लोणचे, मुरंबा, कँडी, ज्यूस आणि चूर्ण. आवळा खाण्याचे फायदे आपण पाहिलेले आहे. आवळ्याची वनस्पती हे एक सदाहरित झाड आहे, जे 20 ते 25 फूट उंच वाढते. आवळा हे फळ गोलसर, हिरव्या रंगाचे आणि तुरट गोड आंबट चवीचे असते. महाराष्ट्रात नैसर्गिकरित्या तसेच शेतीतही आवळ्याची लागवड केली जाते. आवळ्याचा उपयोग हा विविध प्रकारे केला जातो. लोणचे, मुरंबा, ज्यूस, कँडी, त्रिफळा चूर्ण. यामध्ये आवळा हा एक महत्त्वाचा घटक आहे. याचे औषधी उपयोग म्हणजे आवळ्यामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. रोगप्रतिकारशक्ती वाढवते. आवळ्यातील व्हिटॅमिन C हे रोगप्रतिकारशक्ती वाढवते, तसेच पचन सुधारते, केसांसाठी फायदेशीर असते, त्वचेसाठीही फायदेशीर असते. डोळ्यांसाठी, मधुमेहींसाठीही ते अतिशय फायदेशीर आहे. आवळा खाण्याची योग्य वेळ कोणती? तर आवळा सकाळी रिकाम्या पोटी खाणे चांगले असते. आवळा खाण्याचे फायदे कोणते की शरीरातील विषारी घटक आवळ्याद्वारे बाहेर टाकला जातो, वजन कमी करण्यासाठी मदत करते, शरीराला ऊर्जा देते. आवळ्याचे जास्त प्रमाणामध्ये सेवन करणे टाळावे. आवळा औषधाचा उपयोग काय आहे? तर आवळा पोटात आम्ल निर्मितीला चालना देतो, ज्यामुळे अतिआम्लता आणि अल्सर कमी होतात. मधुमेहासाठी हे उत्तम आहे. आवळ्यातील क्रोमियम असते, जे तुमच्या रक्तातील साखरेची पातळी स्थिर करण्यासाठी उत्तम आहे. आवळा रस पिण्याचे आरोग्य फायदे काय आहेत? तर आवळ्याचा रस व्हिटॅमिन सीने भरलेला असतो, जो पांढऱ्या रक्तपेशींचे उत्पादन वाढवून आणि संक्रमणाविरुद्ध शरीराचा संरक्षण सुधारून रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतो. त्यांचे अँटीऑक्सिडंट गुणधर्म पेशींना मुक्त रॅडिकल्सच्या नुकसानीपासून संरक्षण देतात, ज्यामुळे ते नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढवत असतात. आवळ्याचे कोणते तोटे आहेत? तर आश्चर्यकारक अन्न औषधांना अडथळा आणू शकते आणि रक्तातील साखर अत्यंत पातळीपर्यंत कमी करू शकते. आवळ्याचे पाणी पिण्याचे काय फायदे आहेत? तर आवळा पाण्याचे नियमित सेवन केल्याने त्याचे अँटीऑक्सिडंट गुणधर्मामुळे जे मुक्त रॅडिकलशी लढतात आणि वृद्धत्वाची लक्षणे कमी करतात, परिणामी आरोग्यदायी चमकदार त्वचा मिळते. या व्यतिरिक्त आवळा पाणी चयापचय सुधारून आणि पोषक तत्वांचे चांगले शोषण करण्यास मदत करते, जे दिवसभर नैसर्गिक असते. आवळा पावडर खाण्याचे काय फायदे आहेत? तर आवळा पावडर आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यात vitamin C, fibre, vitamin A, vitamin E आणि अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणात असतात. अनेक लोक आवळा रस, जाम आणि लोणच्याच्या स्वरूपात खातात, पण तुम्हाला हवे असल्यास तुम्ही आवळा पावडरचे सेवन करू शकता. रिकाम्या पोटी आवळ्याचा रस पिण्याचे फायदे काय? तर आवळा हा व्हिटॅमिन सीच्या सर्वात श्रीमंत नैसर्गिक स्रोतांपैकी एक आहे. रिकाम्या पोटी ते प्यायल्याने तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते, संसर्गाशी लढण्यास मदत होते आणि जळजळ कमी होते. आवळ्याची कोणती एक जात आहे? तर आवळा या शब्दाच्या योग्य राय आवळा, फायथॅल्स ॲसिड्स किंवा सिक्का ॲसिड ही भारतात उगवणारी एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. ही आवळ्याचीच एक जात आहे. याची फळे आवळ्याप्रमाणेच परंतु लहान असतात. आवळा या फळामध्ये नैसर्गिकरित्या मुबलक प्रमाणात कोणते आम्ल आढळते? तर जीवनसत्व सी, ज्याला एल एस्कॉर्बिक आम्ल म्हणून ओळखले जाते, हे जलद्राव्य जीवनसत्व आहे जे नैसर्गिकरित्या काही पदार्थांमध्येच असते, इतरांमध्ये जोडलेले असते आणि आहारातील पूरक घटक म्हणून उपलब्ध असते. आवळ्याचे प्रकार कोणकोणते आहेत? तर याचे मुख्य दोन प्रकार आहेत. छोटा आवळा, त्यालाच राय आवळा असे म्हणतात, लहान आकाराचा, औषधीय गुणांनी युक्त आणि मोठा आवळा, तो डोंगरी आवळा असतो, मोठा, सौम्य चवीचा आणि खाद्यपदार्थांसाठी उपयुक्त असतो. आवळा लोणचं, मुरंबा, ज्यूस, कँडी, पावडर या स्वरूपामध्ये हा वापरला जातो. रोज आवळ्याच्या आहारात समावेश केल्यास रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि शरीर निरोगी राहते. अशा प्रकारे आज आपण आवळा या फळाची माहिती पाहिलेली आहे. आवळ्याचे फायदे, आवळ्याच्या झाडाविषयी माहिती, त्याचे औषधी गुणधर्म कोणकोणते आहेत, आवळा खाण्याची योग्य वेळ कोणती, आवळ्याचा औषधी उपयोग कसा होतो, त्याचे तोटे काय आहेत, हे सर्व आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब, कमेंट, शेअर करा. धन्यवाद.